हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला R T M N U म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या युनिव्हर्सिटीच्या पीएचडी एंट्रन्स टेस्टसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन करत आहोत. M C Q through preparation आपण याला करत आहोत. एम सी क्यू थ्रू प्रिपरेशनमुळे तुमचं प्रॅक्टिस होईल, कशा पद्धतीने एक्झाममध्ये क्वेश्चन्स विचारले जातील आणि जो पार्ट ए आहे फोर्टी मार्क्सचा तो देखील इथे कंप्लीट केला जाईल. ज्याचं याचं आपलं तेरावं लेक्चर आहे आणि बारा लेक्चर्स ऑलरेडी झाले, ते देखील तुम्ही बघू शकता. Let's start with the session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करतायत त्यांच्यासाठी स्पेशली रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजेच आपला जो पार्ट ए आहे ज्यामध्ये आपण जनरल ॲप्टिट्यूड रिसर्च मेथडॉलॉजी हा पूर्ण पार्ट कंप्लीट करण्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत. ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत गॅरंटीड सिलेक्शन मिळण्याचे चान्सेस, कारण या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रमातील नोट्स, संपूर्ण अभ्यासक्रमातील notes, mock test, video lectures, daily live lectures, one thousand five hundred plus M C Q P D F जी तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. या फुल कोर्सची फीस फक्त सातशे नव्याण्णव रुपये आहे आणि प्रोसिजर देखील जॉईन होण्यासाठी खूप इझी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच जॉईन व्हा आर टी एम एन यूच्या प्रिपरेशनसाठी. न्यू बॅच जी आहे ती ट्वेंटी फर्स्ट जॅनपासून स्टार्ट होते. लवकरच आपलं रजिस्ट्रेशन करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. ओके.
बघूया याचा पहिला प्रश्न. Research design is a dash dash for conducting the marketing research project. विपणन संशोधन प्रकल्प आयोजित करण्यासाठी रिसर्च डिझाईन टिंबटिंब आहे. रिसर्च डिझाईन याच्या बाबतीत काय आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत स्ट्रॅटेजी, धोरण, फ्रेमवर्क म्हणजे फ्रेमवर्क ज्याला आपण म्हणतो, फ्रेमवर्क म्हणजे वर्डचा मिनिंग आपल्याला लक्षात येतो फ्रेमवर्कवरून, ब्लू प्रिंट, गोषवारा, बोथ बी अँड सी, दोन्ही बी आणि सी. तर इथे करेक्ट ऑप्शन जे आहे ते आहे D, both B and C, कारण फ्रेमवर्क ही म्हणू शकतो आपण त्याला आणि ब्लू प्रिंट देखील म्हणू शकतो रिसर्च डिझाईनला. तर जेव्हा जेव्हा रिसर्च डिझाईनवरचा क्वेश्चन येईल त्याचा संबंध नेहमी फ्रेमवर्कशी येणार आहे. फ्रेमवर्क आणि रिसर्च हे दोन शब्द एकमेकांना समानार्थी आहेत असं म्हटलं तरी आपण चालणार आहे. समानार्थी नसले तरी एकमेकांना एक्सप्लेन करणारे हे दोन वर्ड्स आहेत. जेव्हा जेव्हा आपल्याला रिसर्च डिझाईनचा क्वेश्चन येईल तेव्हा तेव्हा आपल्याला फ्रेमवर्क शी रिलेटेड आन्सर शोधायचं असतं. म्हणून इथं आपलं करेक्ट आन्सर जे आहे ते बोथ बी अँड सी हे दोन्ही करेक्ट आन्सर आहेत, बी आणि सी रिसर्च डिझाईनचे. Research design is a framework of research methods and techniques chosen by the researcher. तर रिसर्च डिझाईन म्हणजे नेमकं काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर रिसर्च डिझाईन म्हणजे रिसर्चर्सद्वारे जी मेथड चूज केली जाते किंवा त्याचा रिसर्च चांगला होण्यासाठी तो जी मेथड चॉईस करतो आहे आणि टेक्निक कुठली यूज करणार आहे ती चूज करतो आहे, त्याचं फ्रेमवर्क जे आहे त्याला आपण रिसर्च डिझाईन म्हणतो. थोडक्यात जे आपण चौकट म्हणतो, एखादा घर बांधताना आपण एखादी चौकट जेव्हा ठरवतो, चौकट, त्याच्या भिंती जेव्हा हे ठरवायचं असतं, हे फ्रेमवर्क असतं घराचं, तर ते रिसर्च डिझाईनचं काम आहे असं आपण म्हणू शकतो. Res the design allows researchers to hone in the one on research methods that are suitable for the subject matter and set up their studies for the success. तर आपला रिसर्च जो आहे तो सक्सेसफुल होण्यासाठी रिसर्च डिझाईन जे आहे ते आपल्याला मदत करत असतं. म्हणजे थोडक्यात तो आराखडा दाखवतो, म्हणजे आपल्याला कुठे अडचण येऊ शकणार आहे किंवा कुठे आपला रिसर्च चांगला होऊ शकतो हे दाखवण्यासाठी हा रिसर्च डिझाईन आपल्याला हेल्प करत असतो. Research design, the design of research topic explains the type of research. तर ह्याच्यामध्ये रिसर्च टाईप देखील आपल्याला एक्सप्लेन करत असतात रिसर्च डिझाईन. त्याच्यामध्ये येतात experimental, survey, correlational, semi experimental, review. हे काही प्रकार आहेत, टाईप्स आहेत रिसर्चचे, जे रिसर्च डिझाईन टॉप हे करत असतात, टॉपिक एक्सप्लेन करत असतात. And also its sub top types, experimental design, research problem and descriptive case studies, हे सब टाईप्स आहेत असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपण रिसर्च डिझाईन काय आहे हे थोडक्यात समजून घेतलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेकंड नंबरचा, Blueprint of research work is known as. संशोधनाचे कार्याचे ब्लू प्रिंट डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. काय म्हणून ओळखलं जातं? ऑप्शन्स आहेत सॅम्पलिंग डिझाईन, नमुना डिझाईन, रिसर्च डिझाईन, संशोधन डिझाईन, रिसर्च हायपोथेसिस, संशोधक गृहीतके, रिसर्च अप्रोच, संशोधन दृष्टिकोन. तर फर्स्टवाला क्वेश्चन होता तोच इथे रिपीट झाला असं आपण म्हणू शकतो. हा क्वेश्चन डबल घेण्याचा अर्थ याच्यासाठी आहे की तुम्हाला एकाच क्वेश्चन म्हणजे एकाच टर्मवरती क्वेश्चन वेगवेगळे कसे येऊ शकतात हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. जसं की मगाशी विचारलं होतं की रिसर्च डिझाईन म्हणजे काय, तर ब्लू प्रिंट आणि फ्रेमवर्क असं आन्सर दिलं होतं. तर इथं blueprint of research work is known as research design, म्हणजे इथं आपलं करेक्ट आन्सर काय येणार आहे? बी, रिसर्च डिझाईन, संशोधन डिझाईन, संशोधन रचना ज्याला आपण म्हणू शकतो. म्हणजेच ब्लू प्रिंटला, रिसर्चच्या वर्कच्या ब्लू प्रिंटला आपण संशोधन डिझाईन असं म्हणू शकतो. तर इथे काही टर्म्स आहेत आपल्या ज्या रिसर्च डिझाईनशी रिलेटेड आहेत ते बघूया. Descriptive research design. In a descriptive design, researchers is slowly, uh, solely interested in a describing and situation or the case under their research study. It is a theory-based design method which is created by the gathering, analyzing and presenting collected data. तर याच्यामध्ये काय सांगितलं आहे, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च डिझाईनमध्ये आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह माहिती किंवा डिस्क्रिप्टिव्ह इन्फॉर्मेशन आपल्याला प्रोव्हाइड करायची असते रिसर्च थ्रू. त्याच्यामध्ये जो स्टडी केला जातो तो डिस्क्रिप्टिव्हचा असतो, म्हणजे सिच्युएशन असू शकते किंवा एखादी केस असू शकते त्याच्यामध्ये जे रिसर्चर्स त्याच्यावरती स्टडी करत असतात. थेरी बेस म्हणजे सिद्धांत असू शकतो त्याच्यामध्ये एखादा, त्याच्या बेस्ट डिझाईन हे केलेले असते. त्याच्यामध्ये माहिती गोळा करणं, विश्लेषण करणं आणि ती गोळा केलेली माहिती प्रेझेंट करणं हे सगळं डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च डिझाईनमध्ये येत असतं. नेक्स्ट पॉईंट आहे एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाईन. जसं डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च डिझाईन आहे तसं एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाईन देखील आहे. The experimental research establishes the relationship between cause and effect of situation. जसं की आपल्याला माहिती आहे एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये आपण कॉज अँड इफेक्टचाच अभ्यास करत असतो, तसं रि या डिझाईनमध्ये देखील cause and effect of the situation हे इथं मांडत असतात एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाईनमध्ये.
It is a causal design where one observe the impact caused by the independent variable and dependent variable. For example, one monitors and influence the independent variable such as price on the dependent variable such as customer satisfaction on the brand loyalty. तर इथे काय सांगितलेलं आहे की जे डिपेंडंट आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल आहेत ते एकमेकांवरती इफेक्ट करत असतात किंवा त्यांचा काहीतरी परिणाम हा दाखवत असतात. उदाहरणासाठी दिलेलं आहे की इन्फ्लुएन्स बघायचा आहे आपल्याला, इंडिपेंडंट व्हेरिएबल प्राईस, किंमत ही एक इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे आणि त्याचा कस्टमर जो आहे तो व्हेरिएबल डिपेंडंट व्हेरिएबल आहे. कशावरती? तर प्राईजवरती. प्राईस कमी झाली की कस्टमर वाढणार आणि प्राईस वाढली की कस्टमर कमी होणार. हा अशा प्रकारचा त्याच्यावर इन्फ्लुएन्स होत असतो. म्हणजे डिपेंडंट व्हेरिएबल आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल जे आहेत ते अशा प्रकारे आपण एक्सप्लेन करू शकतो आणि ते कशामध्ये येतात? एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाईनमध्ये. नेक्स्ट पॉईंट आहे correlational research design. Correlational research is a non experimental research technique that helps researchers establish a relationship between two closely connected variables. This type of research queries two different groups. तर कोरिलेशनल रिसर्च डिझाईनमध्ये देखील व्हेरिएबल्स आहेत, पण त्याच्यामध्ये कसे व्हेरिएबल्स आहेत? तर दोन क्लोज्ड व्हेरिएबल्स आहेत. डि डिपेंडंट किंवा इंडिपेंडंट असे वेगळे विरुद्ध अपोजिट व्हेरिएबल्स याच्यामध्ये नाही आहेत, क्लोजली कनेक्टेड व्हेरिएबल याच्यामध्ये आहेत आणि ते research requires two different group. ह्याच्यामध्ये दोन वेगळे ग्रुप हवे असतात किंवा नेसेसरी असतात कोरिलेशनल रिसर्च डिझाईनमध्ये आणि हा नॉन एक्सपेरिमेंटल रिसर्च टेक्निक आहे. तर कोरिलेशनल रिसर्च डिझाईन झाला. तर फोर्थ नंबरचा आहे diagnostic research design. In diagnostic research design, the researchers is looking to evaluate the underlying cause of specific topic or phenomenon. त्याच्यामध्ये काय असतं, स्पेसिफिक टॉपिक जो असतो त्याच्यावरचं त्याचं इव्हॅल्युएशन करायचं असतं किंवा त्याचं डायग्नोसिस करायचं असतं, निदान करायचं असतं की ह्याचं कारण काय आहे, हे जे बघणं असतं म्हणजेच इव्हॅल्युएशन करणं जे असतं ते डायग्नोसिस रिसर्च डिझाईनचा कॅरेक्टरिस्टिक्स असतं. This method helps one learn more about the factor and create troublesome situation. त्याची ही जी मेथड आहे याच्यामध्ये आपल्याला काहीतरी नवीन शिकण्यासाठी मदत करत असते. And the factors that create troublesome situation. तर याच्यामध्ये काही सिच्युएशन्स देखील निर्माण करत असतात डायग्नोसिस रिसर्च डिझाईनमध्ये. नेक्स्ट आहे explanatory research design. Explanatory research design cause uses a researcher's idea and thoughts on a subject to further explore their theories. The, the research explain unexplored aspects of subject, details about what, how and why the research question. तर एक्सप्लेनेटरी रिसर्चमध्ये काय येणार आहे? वाय, हाव आणि व्हॉट या प्रकारचे क्वेश्चन्सचे जे आन्सर आपल्याला करायचे आहेत, आयडियाज, थॉट्स, विचार आहेत आपले, कल्पनाशक्ती आहे, त्यावरती जे आपण थिअरीज मांडणार आहोत तो एक्सप्लेनेटरी रिसर्च डिझाईनमध्ये येणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे थ्री नंबरचा. Research design is a blueprint, outline and a dash dash. Research design हा आराखडा, बाह्यरेषा आणि डॅश डॅश आहे. तर इथे आपण बघितलं ब्लू प्रिंट आहे, रिसर्च डिझाईन म्हणजे फ्रेमवर्क आहे, आउटलाईन पण आहे. इथे आपल्याला एक नवीन वर्ड सापडला आहे. आणि नेक्स्ट यापैकी अजून काय आहे? ऑप्शन्स आहेत गायडन्स आहे, कंट्रोल आहे, प्लॅन आहे की स्ट्रॅटेजी आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे सी, प्लॅन. आउटलाईन प्रिंटसोबत रिसर्च डिझाईन एक प्लॅन देखील आहे जो आपल्याला रिसर्च करण्यासाठी उपयोगी येतो किंवा रिसर्च करताना तो प्लॅन करावा लागतो. Research design is a plan to answer every your research question. तर रिसर्च डिझाईन हा प्लॅन आहे. आपण असं का म्हटलं? तो कसला प्लॅन आहे? तो आपला जो रिसर्च क्वेश्चन आहे त्याचा आन्सर करण्यासाठीचा प्लॅन आहे research design. A research method is a strategy used to implement that plan. म्हणजे ही एक स्ट्रॅटेजी आहे आपला जो प्लॅन आहे तो इम्प्लिमेंट करण्यासाठी. Research design and methods are different but closely related. Design आणि मेथड दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण तरी पण त्या दोन्ही रिलेटेड, एकमेकांशी रिलेटेड अशा संकल्पना आहेत किंवा कन्सेप्ट्स आहेत. Because good research design ensure that the data you obtain will help you answer your research question more effectively. कारण जो रिसर्च डिझाईन काय करत असतो आपल्याला, जो आपल्याला डेटा मिळालेला आहे त्याच्यातून आपल्याला जो आपला रिसर्च क्वेश्चन आहे त्याच्यासाठी चांगलं आन्सर आपल्याला मिळू शकेल, हे रिसर्च डिझाईन आपल्याला शुअरिटी देत असतो. म्हणून रिसर्च डिझाईन आणि मेथड्स या क्लोज रिलेटेड कन्सेप्ट्स आहेत असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ नंबरचा. The choice of research design is influenced by dash dash. संशोधन डिझाईन निवडीचा प्रभाव हा डॅश डॅशवर होतो किंवा याद्वारे संशोधन निवडीचा प्रभाव अवलंबून असतो. तर कशावरती? आपले ऑप्शन्स आहेत the nature of the research problem, संशोधनाच्या समस्येचे स्वरूप, the audience of the study, अभ्यासासाठी प्रेक्षक, the researchers personal experience, संशोधकांचे वैयक्तिक अनुभव, D all of the above, वरील सर्व. त्याचं करेक्ट आन्सर काय असायला पाहिजे? कुठलीही एक गोष्ट रिसर्च डिझाईनच्या चॉईसवरती इन्फ्लुएन्स करू शकते का? नाही, त्यासाठी अनेक घटक असतात. आपल्याला ऑप्शन्समध्ये दिलेले प्रत्येक घटक जो आहे तो आपल्या रिसर्च डिझाईनवर इन्फ्लुएन्स करू शकतो किंवा प्रभाव पाडू शकत असतो. जसं रिसर्चचं स्वरूप आहे, समस्येचं स्वरूप कसं आहे त्यावरून आपण रिसर्च डिझाईन चॉईस करू शकतो. ऑडियन्स कशी आहे आपल्याला मिळालेली अभ्यासासाठी, तर त्यावर देखील आपण रिसर्चचं डिझाईन ठरवू शकतो. जसं की क्वेश्चनायर वापरायची आहे, सर्वे मेथड वापरायची आहे की इंटरव्ह्यू मेथड वापरायची आहे, हे सुद्धा आपण रिसर्च डिझाईनमध्येच घेत असतो आणि ते ऑडियन्सवर अवलंबून असू शकतं किंवा रिसर्च प्रॉब्लेमवर असू शकतं. किंवा रिसर्चचा पर्सनल एक्सपिरियन्स काय असेल की याद्वारे त्यांना डेटा व्यवस्थित मिळाला नसेल तर दुसऱ्या मार्गाने ते डेटा मिळवण्यासाठी नेक्स्ट रिसर्च डिझाईन वापरू शकतात. म्हणजे तिन्ही जे घटक आहेत ते आपल्याला संशोधन डिझाईन निवडीसाठी प्रभाव पाडू शकतात किंवा भाग पाडू शकतात. मग आपलं करेक्ट आन्सर इथे काय यायला पाहिजे? D all of the above, वरील सर्व घटक जे आहेत ते आपल्याला यासाठी मदत करतात किंवा प्रभाव पाडत असतात.
The selection of research design is also based on nature of the research problem or issue being addressed, the researcher's personal experience and the audience for the study. In this book, the three type of designs are advanced, qualitative, quantitative and mixed method. तर महत्त्वाच्या तीन मेन डिझाईन्स आहेत जे रिसर्चमध्ये येतात, ते आहेत क्वालिटेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह आणि मिक्स मेथड. जसं की आपण बघितलं तर क्वालिटेटिव्ह म्हणजे डिस्क्रिप्टिव्हमध्ये येणार, क्वांटिटेटिव्हमध्ये नम न्यूमरिक येणार आणि मिक्समध्ये मग या दोन्हीचं मिश्रण जे येणार आहे. अशा प्रकारे तीन मेन टाईप्स आहेत आपले रिसर्च डिझाईनचे. The selection of research design also based on, हे बाकीचे जे पॉईंट्स आहेत ते आपण आपल्या क्वेश्चनमध्ये, ऑप्शनमध्ये देखील बघितलेले आहे. जे नेचर आहे इश्यूचं, त्याच्यानंतर रिसर्चचा पर्सनल एक्सपिरियन्स, ऑडियन्स कशी मिळालेली आपल्याला स्टडीसाठी, त्यावर देखील आपलं रिसर्च डिझाईन चॉईस करण्याची पद्धत प्रभाव अवलंबून असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा, dash dash affect the choice of research method. Same प्रकार आहे आपला, पण इथे आपल्याला रिसर्च डिझाईनच्या ऐवजी रिसर्च मेथडसाठी कुठला प्रभावित करतात गोष्टी हे सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत whether the research is ethical or not, संशोधन नैतिक आहे की नाही, टाईम अँड मनी अवेलेबल, वेळ आणि पैसा उपलब्ध किती आहे त्याच्यावर, एम ऑफ the researcher, संशोधकाचे ध्येय आणि D all of the above. तर कुठल्या गोष्टी रिसर्च मेथड निवडण्यासाठी प्रभावित करतात आपल्याला, तर या सगळ्याच गोष्टी. मग आपलं करेक्ट आन्सर इथेही काय येणार आहे? D all of the above. वरील सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अफेक्ट करत असतात रिसर्च मेथड चॉईस करण्यासाठी. टाईम, पैसा, संशोधन नैतिक आहे की नाही ही गोष्ट आपण पहिले व्हेरीफाय करतो आणि नंतरच त्यावरती रिसर्च करत असतो. संशोधकाचं ध्येय जे आहे ते तर सर्वात पहिले ठरतं आणि मग त्याच्यावरती मेथड ठरते. म्हणजे आपले हे तिन्ही जे ऑप्शन्स आहेत ते आपल्याला करेक्ट आहेत आणि म्हणून आपण डी ऑप्शन करेक्ट देतो. ऑल ऑफ the above, वरील सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आवश्यक आहेत आपल्याला रिसर्च मेथडसाठी. Theoretical factors affecting the choice of research method. अजून कुठल्या गोष्टी आहेत जे रिसर्च मेथडसाठी चॉईस करण्यासाठी मदत करतात? रिसर्चची व्हॅलिडिटी, वैधता काय आहे, रिलायबिलिटी म्हणजे विश्वसनीयता किती आहे त्याच्यामध्ये, तो फॅक्टर, रिप्रेझेंटिव्हनेस म्हणजे त्याच्यामध्ये प्रेझेंट करण्याची किती क्षमता आहे ते बघून. Five practical constraint on the social research. Respondents should give informed consent. Respondents information should be kept confidential. Research should avoid harming respondents. हे सगळे जे घटक आहेत ते रिसर्च मेथड चॉईस करताना आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. त्यांची माहिती कुठे लीक होऊ नये, ज्यांनी आपल्याला डेटा दिलेला आहे ती माहिती कुठे लीक होऊ नये, या सगळ्या आपल्याला गोष्टी ध्यानात घेऊनच आपल्याला रिसर्चची मेथड जी आहे ती आपल्याला अंमलात आणावी लागते रिसर्च करताना. म्हणजे ह्या पण गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात रिसर्च मेथड चॉईस करताना. नेक्स्ट क्वेश्चन आहे सिक्स नंबरचा, Which one of the following is data collecting method? Data संकलन करण्याची पद्धत खालीलपैकी कोणती आहे? आपण एका लेक्चरमध्ये चेक केलं होतं सेकंडरी डाटा, प्रायमरी डाटा काय आहेत आणि त्यामध्ये कुठले कुठले प्रकार येतात. त्या ऑप्शन्सपैकी आपल्याला एक सांगायचं आहे की कुठली कलेक्शन ऑफ डेटाची मेथड आहे. ऑप्शन्स आहेत the interview, the onion, the case study and positivism.
त्याचं करेक्ट आन्सर आपल्याला लगेच समजलं पाहिजे, ते आहे ए, the interview. मुलाखत ही एक डेटा संकलनाची पद्धत आहे. केस स्टडी ही मेथड नाही आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर पॉझिटिव्हिझम आणि ओनियन तर इथे काही संबंध नाही. मग आपला करेक्ट आन्सर काय आहे ते the interview, मुलाखत ही एक डेटा संकलन करण्याची पद्धत आहे आणि ही प्रायमरी आहे. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही एक प्रायमरी डेटा कलेक्शनची मेथड आहे. तर अजून कुठले कुठले मेथड्स आहेत डेटा कलेक्शनचे? Interview, questionnaire and survey, observation, documents and records, focus group and oral histories. जर ह्या गोष्टी आहेत तर त्याच्यामध्ये आपण डिफरन्शिएट करत असतो की प्रायमरी आणि सेकंडरी डेटा. तर प्रायमरी डेटा म्हणजे कुठला डेटा? जो डेटा आपण स्वतः कलेक्ट करणार आहोत किंवा पहिल्यांदाच फ्रेश आपण कलेक्ट करणार आहोत तो प्रायमरी डेटा. आणि सेकंडरी डेटा कुठला? जो ऑलरेडी डेटा कलेक्ट केलेला आहे, स्टोअर करून ठेवलेला आहे दुसऱ्या अभ्यासकांसाठी, स्टडी जे करणार आहेत त्यांच्यासाठी, त्याला आपण सेकंडरी डेटा म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा. Which research strategy is described here? The introduction of planned change on one or more of the variables, measurement on a small number of variables and control of other variables. तिथे एक आपल्याला सिच्युएशन दिलेली आहे आणि ती कुठल्या रिसर्चची स्ट्रॅटेजी आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन्स आहेत, कोणत्या संशोधन धोरणाचे येथे वर्णन केले आहे? एक किंवा त्यापेक्षा जास्त व्हेरिएबल्स नियोजित बदलांची ओळख आहे, अल्पसंख्याच्या व्हेरिएबल्सचे मोजमाप आणि इतर व्हेरिएबल्सचे नियंत्रण आहे. तर इथे आपल्याला दिसतंय व्हेरिएबल्स, मेजरमेंट आहेत आणि चेंज होत आहेत व्हेरिएबल्स, शिवाय कंट्रोल देखील आहे. मग हे कुठल्या प्रयोगाचं किंवा आपल्या कुठल्या रिसर्चचं हे कॅरेक्टरिस्टिक आहे, कुठल्या रिसर्चमध्ये आपल्याला हे सगळे वर्ड्स दिसतात? तर आपलं करेक्ट आन्सर इथे आहे एक्सपेरिमेंट. ऑप्शन्स तर आपण बघितलेच नाही, कारण आपल्याला क्वेश्चनमध्येच लक्षात आले की हा कुठला रिसर्च असणार आहे. एक्सपेरिमेंट, केस स्टडी, सर्वे आणि इथनोग्राफी. तर याच्यामध्ये करेक्ट आन्सर आपला एक्सपेरिमेंट आहे, कारण व्हेरिएबल्सचे जास्त खेळ खेळायला इथे आणि व्हेरिएबल्सवरतीच हा क्वेश्चन आहे, म्हणून आपला हा करेक्ट आन्सर इथे आलेला आहे एक्सपेरिमेंट, प्रयोग. Experimental design refers to how participants are allotted to the different groups in experiment. Experiment design कशाशी रेफर करते? तर पार्टिसिपंट्स कसे अलॉट केले जातात डिफरंट ग्रुप्समध्ये एक्सपेरिमेंट करण्यासाठी. Type of design include repeated measures, independent groups and match pairs designs. तर या डिझाईनमध्ये काय इन्क्लूड असतात? माप, इंडिपेंडंट ग्रुप, स्वतंत्र groups and match pairs design आणि काहीतरी जोड्या लावलेल्या अशा पेअर्स असतात, कप हे असतात. The research must decide how she he will allot their samples to the different experimental groups. तर रिसर्चरला डिसाईड करायचं असतं की तो कोणत्या ग्रुपमध्ये सॅम्पलला पाठवणार आहे किंवा कुठल्या सॅम्पलला कुठल्या ग्रुपमध्ये एक्सपेरिमेंटसाठी घ्यायचं आहे, हे रिसर्चर्स ठरवत असतो. तर हे सगळे जे आपले कॅरेक्टरिस्टिक्स आहेत किंवा हे जे वर्ड्स आहेत ते आपल्याला एक्सपेरिमेंटल डिझाईन किंवा एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये येतात, आपल्याला दिसतात, अभ्यास करताना पुन्हा पुन्हा आपल्याला वाचनात येतात, म्हणून आपलं करेक्ट आन्सर तिथं रिसर्च एक्सपेरिमेंटलमध्ये आलं होतं.
नेक्स्ट क्वेश्चन आहे एट नंबरचा. For any study you should question the validity and reliability of. म्हणजे कुठलाही अभ्यास करण्यासाठी, कोणत्याही अभ्यासासाठी आपण त्याच्या वैधता आणि विश्वासार्हतेवर प्रश्न विचारला पाहिजे किंवा त्याचा आधी विचार केला पाहिजे. तर काय करताना आपल्याला हे सगळं केलं पाहिजे? ऑप्शन्स आहेत the sampling procedure, नमुना प्रक्रिया निवडताना, the questionnaire, प्रश्नावली तयार करताना, the interviewing process, मुलाखत करताना किंवा D all of the above, वरील सर्व. त्याचं करेक्ट आन्सर आहे बी, the questionnaire, प्रश्नावली. प्रश्नावली करताना आपल्याला आधी माहिती पाहिजे की कुठले प्रश्न व्हॅलिड आहेत, कुठले विश्वासार्ह आहेत आणि कुठल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळाले तर आपल्याला उपयुक्त ठरणार आहे आपल्या रिसर्चसाठी. म्हणून ह्या प्रश्नांची क्वेश्चनायर तयार करताना सुरुवातीला आपल्याला स्टडी करावा लागतो क्वेश्चन्स कुठले घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला क्वेश्चनायर तयार करता येते किंवा ती एक चांगली क्वेश्चनायर तयार होते आणि डेटा कलेक्शनसाठी ती उपयुक्त ठरते. म्हणून आपल्याला इथे करेक्ट ऑप्शन बी मिळालेला आहे, the questionnaire, प्रश्नावली. Questionnaire can be effective means of measuring the behavior, attitude, preference, opinions and intention of relatively large number of subject more cheaply and quickly than other methods. तो क्वेश्चनायर आपल्याला कशी उपयुक्त आहे तर ती आपल्याला चांगलं म्हणजे मोजमापात आपल्याला सगळी माहिती देते, जसं की वागणूक, दृष्टिकोन, प्रेफरन्स, ओपिनियन्स म्हणजे मतं काय आहेत लोकांची, त्यांची इंटेन्शन्स काय आहेत, हे आपल्याला लार्ज ग्रुपमध्ये म्हणजे एकाच वेळी भरपूर जणांकडून हा डेटा कलेक्ट करण्यासाठी, ही माहिती मिळवण्यासाठी आणि लवकर आणि कमी खर्चिक अशी माहिती मिळवण्यासाठी क्वेश्चनायर आपल्याला मदत करत असते. Often a questionnaire uses both open and close questions to the collect data. Data collect करण्यासाठी क्वेश्चनायर ही ओपन अँड क्लोज दोन्ही क्वेश्चन्स असू शकतात. ओपन म्हणजे डिस्क्रिप्टिव्हमध्ये तुम्ही हो नाही याशिवाय वेगळे जे डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन्स द्यायचे असतात त्याच्यामध्ये आणि येस ऑर नोमध्ये क्वेश्चनसुद्धा तुम्ही देऊ शकता क्वेश्चनायरमध्ये. तर अशा प्रकारे क्वेश्चनायरचा उपयोग होतो किंवा क्वेश्चनायर आपल्याला कमी खर्चिक आणि लवकरात लवकर डेटा कलेक्ट करण्यासाठीचं एक चांगला टूल आहे, आपल्या डेटा कलेक्शनची मेथड आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे नाईन्थ नंबरचा. A university teacher intend to student the relationship between level of aspiration and the achievement of the rural children. Which design of research will be the most appropriate in the context? एका विद्यापीठाचा शिक्षक ग्रामीण मुलांच्या आकांक्षा आणि कर्तृत्वाच्या दरम्यान संबंधाचा अभ्यास करण्याचा विचार करतो. संदर्भात संशोधनाची कोणती रचना योग्य असेल? तर लहान मुलं जे आहेत, ग्रामीण भागातील स्टुडंट्स जे आहेत, त्यांचा अभ्यास करण्यासाठीचा आकांक्षा आणि कर्तृत्व जे त्यांचं आहे, म्हणजे त्यांनी जे अचिव्हमेंट्स मिळवलेले आहेत त्यांचा संबंधाचा अभ्यास करण्याचा विचार करतोय, तर त्यामध्ये कुठली रचना योग्य ठरेल हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत experimental research design, ex post facto research design, historical research design आणि सर्वे रिसर्च डिझाईन. त्यापैकी करेक्ट आन्सर जे आहे ते आहे B, ex post facto research design. तर हे काय आहे, जी ऑलरेडी भूतकाळात घडून घेतलेली घटना आहे, पण त्याचं इव्हॅल्युएशन किंवा त्याचं पुन्हा एकदा संशोधन किंवा त्या विषयावरती पुन्हा एकदा इव्हॅल्युएशन करायचं आहे, त्यावेळेस आपण ex post facto research design वापरतो. म्हणून इथे करेक्ट आन्सर आपलं जे आलेलं आहे ते आहे B, ex post facto research design, भूतपूर्व संशोधन डिझाईन इथे आपण वापरणार आहोत.
The assignment of subjects to different group is based on the whichever variables of the interest to the researcher. For example, a researcher is interested in how weight influences self-esteem level in adults. This is an ex post facto design because pre-existing characteristic weight was used to form the groups. त्याच्यामध्ये काय दिलेलं आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे की रिसर्च हे रिसर्चर इंटरेस्टेड आहेत वेट कसं इन्फ्लुएन्स होतं सेल्फ इस्टीम लेवल्समध्ये अडल्ट्समध्ये, तर त्याचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे वेट आधी किती होतं याचा अभ्यास करायचा आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, एक भूतकाळातील एका विषयावरती इन्फॉर्मेशन करायचं आहे किंवा परत रिसर्च करायचा आहे. म्हणून आपण इथे काय वापरलं, एक्स पोस्ट फॅक्टो. तर मग एक्स पोस्ट फॅक्टो डिझाईन आपण कधी कधी वापरू शकतो हे आपल्याला लक्षात आलं या उदाहरणावरून, किंवा आधी जो आपला क्वेश्चन होता त्या उदाहरणावरून तरी आपल्याला लक्षात यायला पाहिजे की एक्स पोस्ट फॅक्टो डिझाईन काय आहे आणि ती कधी यूज करता येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे टेन्थ नंबरचा, the time frame in which a study explores a situation or a problem called the. ज्या अभ्यासामध्ये परिस्थिती किंवा समस्येचा अभ्यास केला जातो त्या वेळेस काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत reference period, age, longitudinal, retrospective time, पूर्वसूचक वेळ. त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे ए रेफरन्स पिरियड. तर रेफरन्स पिरियड ही संकल्पना काय आहे किंवा ही कन्सेप्ट काय आहे ते आपण बघूया. One way the context of question can be altered is through the reference period, that is the time frame in which participants are asked to recall activities or the experiences. Prior research has examined the effect of the reference period length on the memory or recall. म्हणजे एक अशी गोष्ट ज्याच्यामध्ये आधी काही आपला रिसर्च झालेला आहे का त्याच्यावरती आपण स्वतः विचार करायचा, किंवा आपल्याला काय ऑब्झर्वेशन झालेलं आहे का, आपल्या वाचनात काय आलेलं आहे का, आपण काय ॲक्टिव्हिटी केली होती का, आपण काही अनुभव घेतले होते का, आपण जो विषय निवडलेला आहे रिसर्चसाठी त्यावरती. तर हे जे सांगणं आहे किंवा हे रिकॉल करण्याचा जो टाईम पिरियड आहे त्याला रेफरन्स पिरियड असं आपण म्हणतो. तर आपला क्वेश्चनही तोच होता, हा जो एक पिरियड आहे त्याला काय म्हणतात, तर तो रेफरन्स पिरियड आहे, त्याला आपण रेफरन्स पिरियड असं बोलू शकतो. जसं की टाईम फ्रेम हे उदाहरण दिलेलं आहे, टाईम फ्रेम म्हणजेच रेफरन्स पिरियड असं आपण सांगू शकतो. तर अशा प्रकारे आजचे आपले दहा प्रश्न, दहा कन्सेप्ट इथे संपलेले आहेत रिसर्च डिझाईनवरचे. नेक्स्ट लेक्चरमध्ये देखील आपण रिसर्च डिझाईनमधले जे कन्सेप्ट राहिलेले आहेत त्यावरती एम सी क्यूज बघणार आहोत. आजच्या सेशनसाठी धन्यवाद.